सर्व शेतकऱ्यांना कमी खर्चात जर आपल्याला उत्पन्न वाढायचं असेल त्यांनी आपलं BharatAgri ॲपचं डाउनलोड करून संपर्क साधून कंटिन्यू करावं. मेन खताची बचत, औषधाची बचत होईल आणि उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते. समजा आजच्या तारखेचं काय आहे आपल्याला शेड्यूल आणि कीड रोग काही आलेलं आहे का ते चेक करायचं. सॅटेलाईट मॅपिंग देखवारी तर त्याच्यामध्ये आपलं ग्रीन झोनमध्ये आहे का रेड झोनमध्ये आहे का येलो झोनमध्ये आहे ते बघून समजा आपल्या पिकाला काय कमतरता आहे ते चेक करायचं. त्या हिशोबानं खत पाणी सोडायचं त्याला. आपलं शेतकऱ्या संवाद साधतात, तुमची या तारखेला काय आहे त्या हिशोबानं पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, काय करायचं. 20 मिनिट 20 सेकंदाचा त्यांचा व्हिडिओ असतो ना, ते खूप त्यांचं बोलणं आवडतं मला. काही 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 म्हणजे असे बरेचसे ॲप आहे ना त्याच्यामध्ये समोरच्या शेतकऱ्याची हो कोणाची हो फसवणूक होते, पण मला हे त्याच्यामध्ये असं फसवणुकीसारखं असं बिलकुल काहीच नाही वाटलं. जे आहे ते पूर्ण रिअल आहे. BharatAgriचं प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुमची माहिती डिटेल्स पूर्ण भरा आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्यांचा कॉल येईल. कॉल आल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण तुमचं शेतीचं शेड्यूल बनवून देतील.